आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या महाराष्ट्र शासनाकडे असलेल्या न्यायी मागण्यांना राज्य सरकारने दुर्लक्ष करत मराठा समाजाला 10% आरक्षण विधानसभेत व विधान परिषदेत मंजूर केले आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या शासनाला कळाव्यात यासाठी त्यांच्या आदेशान्वये आज सकाळी 11 वाजता लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र बोरगुडे यांच्या नेतृत्वाखाली नैताळे येथे nashik छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी निफाड पोलीस ठाण्याचे सह पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस उपनिरीक्षक आनंद पटारे यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान रास्ता रोकोमुळे nashik संभाजीनगर महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी दिलीप घायाळ, रतन बोरगुडे, दत्तू भवर, दादा बोरगुडे, महेश बोरगुडे, योगेश बोरगुडे, केशव बोरगुडे, बाळासाहेब बोरगुडे, ईश्वर खताळे, योगेश वाघ, नवनाथ भवर, रवींद्र बोरगुडे, लहानू बोरगुडे, सुनील बोरगुडे तसेच आनंदा मुरकुटे, रवी फडे, सोपान बोरगुडे, वैभव गाजरे, रफिक शेख, सदाशिव कोटकर, गणपत बोरगुडे, सनी गाजरे, संचित बोरगुडे, प्रकाश बर्डे, जगन पाठक, दशरथ बोरगुडे, सुभाष बोरगुडे, उद्धव पराड, बाळासाहेब शिंदे, ज्ञानेश्वर काळे, तलाठी शंकर खडांगळे यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ व प्रवासी उपस्थित होते. Dainik Bhramar, Niphad.